नमस्कार.
नमस्कार.
अ, शेतकरी मित्रांना आपल्या सगळं तुमचं इथलं नाव, गाव, अ, परिचय करून द्या.
माझं नाव शिवाजी बबन तोडमल, राहणार सशिवडी, तालुका जिल्हा अहमदनगर,
हं. म्हणजे आत्ताचा अहिल्यानगर.
अहिल्यानगर.
बर, तर
You have received seven thousand eight hundred rupees on BHIM app.
तर आज आपण अ, ज्या पद्धतीने ते शेतीमध्ये अ, हे तंत्रज्ञान वापरतो आहोत, तर कोणतं तंत्रज्ञान तुम्ही वापरताय?
हे Multiplier वापरतो.
Multiplier वापरताय.
हम्म.
किती दिवसापासून वापर करताय?
हे कांदा लागवडीपासून.
कांदा लागवडीपासून. हा जो प्लॉट आहे आपला, हा किती अ, कितीचा आहे? हा किती एकर आहे?
आता आपले प्लॉट आहे या दोन एकराचे.
हा.
हम्म, ठिकठिकाणी आहेत.
हा, तर अ, याला किती दिलेलं आहे का फवारणी केली आहे?
याला याला ए- एकदा खालून दिलं आणि एकदा फवारणी केली.
फवारणी केली.
हम्म.
बर, आणखी रासायनिक खत?
रासायनिक खत थोडं आहे.
हा.
आपण जीवामृत बी वापरत असतो.
जीवामृत बरोबर तुम्ही वापरलं गेला?
हा हा, वा- वापरतो ना, दरवर्षी वापरतो.
हो, दरवर्षी आपण ते पण वापर करतो.
हम्म.
अ, तर आपल्याला हे वापर केल्यानंतर काय बदल दिसले आपल्याला?
नाही तर मी अजूनपर्यंत फवारा मारलेला नाही दुसरा.
हा. हा.
हम्म, याला खत एकदाच टाकलेलं आहे
हा.
आणि बिगर फवाऱ्याचं आहे.
याला फवारणी केलीच नाही आणखी?
नाही, फवारणीच नाही.
आणि बाकीच्या शेतकऱ्यांची
दोन दोन फवारण्या झाल्या.
दोन दोन फवारण्या झाल्या.
हम्म.
पावसाचं काही नुकसान?
पावसाचं नुकसान होतच असतं, जिथं पाणी साचतं तिथं होतच असतं.
हा, मग बाकीच्या शेतकऱ्याचं आणि तुमच्यामध्ये कसं आहे?
पण मग आपले हे कांद्यासारखे दुसरे कांदे नाहीत ना लोकांचे, आपल्या आद- अगोदरचे कांदे नाहीत असे.
हा. ब बर, म्हणजे आपली वाढ चांगली आहे.
हा, वाढ चांगली.
वाढ चांगली. कलर कसा आहे पातीचा?
हम्म. कलर बी एकदम भारी काळा कलर आहे.
काळोखी आहे.
हम्म.
बरोबर.
हम्म.
पांढरी मुळींची संख्या?
पांढऱ्या मुळ्यांची संख्या बी आहे.